नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
सासू सुनाचा चालू आहे पहा स्वयंपाक.
मी पोळ्या टाकू राहिले, ती भाजी निसू राहिली.
मस्त पुरणाच्या पोळ्यावानी चपात्या करू राहिली मा.
हा,
त्याच्या साध्या पोळ्या आणि पुरणाच्या पोळ्या ओळखूच येत नाही, सारख्याच दिसत्या.
आणि सोबत आहे आज अ, शेपूची भाजी.
शेपूची कोरडी भाजी.
सुक्की.
सुकी म्हणजे दूध बी आणलेले आहे आम्ही.
सुक्की भाजी, सुक्की भाजी.
ज्याला दूध खायचं ते दूध चपाती खाईल आणि ज्याला नाही खायचं ते कोरडी शेपूची भाजी खाईल.
लसूण घेतला पहा सोनूची मम्मीने सोलून.
हा, लसूण सोलला किती मोठा, दोन तीन कांड्या, डोळावाशी भुकटा घेतला आणि जिरं, बस एवढंच घालते आत्या म्हणे, हळद गिळद काही नाही म्हणे.
शेपूची भाजी नाही हळद राहत, कोरडी भाजी आहे ती.
अच्छा, तर तुम्हाला रेसिपी दाखवतो मी.
हा, लय सोपी आहे, पण आमच्या आत्या अशी एकदम मोकळी मोकळी भाजी करत्या. सकाळी त्यांनी मेथीची भाजी केली होती, बिलकुल उरली नाही, सगळ्यांनी एक एक घास खाऊन घेतली. तशी तर आता तरी ती तयार केली होती आबडधोबड.
तयार केली होती.
तर आज दूध आणि शेपूची भाजी आहे, ज्याला जे लागलं ते खाईन.
हा हा, आणि जे दूध खाईल त्याला डोळा अशी भुकटा बी तिकडं तेल टाकून तोंडी लावा.
तोंडी लावायला.
तर मायच्या झाल्या वाटतं पोळ्या.
हा, झाल्या पोळ्या, आता भाजी करायची.
आता भाजी करणार तिथं मी त्याला आता कुटून देते, ते बघा आता कशी भाजी करतात.
मायच्या आजच्या भाज्या लय भारी राहत्या कोरड्या.
हा
कारण की त्याला कोरड्या जशा भाज्या जमत्या तसं कोणाला जमत नाही. तांदूळ कुंदरा तर सगळ्यात भारी जमतो,
पाठीमागं पण मी तुम्हाला सांगितलं होतं की लहानपणी मी काय करायचं आहे, आमच्या वावरात भाजीपाला राहायचा, पळत पळत जाऊन अं, भाजी आणायचो आणि माया अशाच चपात्या करत असल्या की मला चुलीवर करून द्यायची भाजी तव्यावर, त्याला मिठात ना असा थोडासा बुकटा टाकून मिरचीचा.
हा, तांदूळची भाजी तव्यावर. हा,
म्हणून सोनू पप्पाला कोरड्या जास्त भाज्या आवडते पहिल्यापासून.
पहा कशी पोळी फुगली.
हा, पोळी गिळी छान फुगती मायाची.
हा,
मै बी फुगती.
तुम्हाला बरोबरीच आहे का ग?
<laughs>
आ
बरोबरीच राहती का?
नाही, मै बी
नाही, जसं मायची तारीफ केली तर तोही बी करावंच का?
तस नाही, मी सांगू राहिले की मी बी चांगल्या पोळ्या करते ना, तर माझ्या
कसं आहे मग? हा,
ती सांगू राहिली, मी बी करते, माया बी फुगते.
पोळ्या अशा फुगत्या. हा, असं
अच्छा.
हा,
तर मायच्या चपात्या झाल्या, आता आपण भाजी करणार आहे.
झाल्या. हा, ही कढाई ठेवली आता.
बर, आणि याच्यामध्ये सोनूची मम्मी जिरं आणि
लसूण आबडधोबड कुटून दे म्हणजे तू कुटून देते पा.
बर
आता हे पहा, मी तेल टाकू राहिली.
बस का त्या.
हा, बघ,
हे बघा दाखवते मी त्याला, आबडधोबडच आहे बर का.
हे बघा आता लसूण आणि जिरं. आता हे,
आबडधोबड कुटून घेतलं.
हा,
हा, आता हे तेलात कलसून घ्यायचं. हे पहा टाकू राहिले, तेल बी तपलं.
तर तेलामध्ये पहा जिरं आणि लसूण कुटून टाकेले आबडधोबड.
आता त्याला लाल चटक होऊ द्यायचं.
अच्छा.
आता हे लसूण लाल झाला, आता डोळ्यावासे भुकटा टाकते.
भुकटा टाकती माय.
हे पा,
<laughs> नका ना असं करू.
आता भाजी टाकते.
याच्यात डोळावाशी भुकटा टाकला बरं का.
हा, आता ही भाजी टाकू राहिली हे पा.
आपला डोळावाशी भुकटा आधीच तळेल राहतो आहे ना मा.
हा, त्याच्यामुळे जास्त तळू द्यायला नाही बरं का आईना.
हा
हा, तर आता माय भाजी टाकली मायना आता
हा, आता भाजी हे पा. अजून मीठ राहिले टाकायचं.
सुरू.
आधी काऊन नाही टाकत बरं आता मीठ
नाही जशी शिजत शिजत आल्या टाकायचं.
आईला?
कढाईभर दिसती पण इतकी होत नाही ती.
हा, एवढीशी होऊन जाते. आम्ही गॅस भरून आणला मंडळी, पण मी गॅसवर केलं नाही. म्हणलं आपण कोरडीच भाजी करायची ना, चुलीवरच करू, चवदार लागते.
आणि मला तर चुलीवरच पटत, गॅसवर मुकलं नीटच नाही पोहोचत किचनवर.
खायचं असं पोळ्या लाटायला नेटच पोहोचत नाही उभं राहून, सवय नाही ना त्याच्यामुळं.
हा, म्हणून मी चुलीवरच करते.
आता आम्ही वाडा केला ना, तिथं सगळी सोय करणार आहे मस्त बसायची.
चूल घालणार आहे मी तिथं.
तुम्हाला आमची आई चूल कशी घालती ना ते बी दाखवणार आहे. लय भारी भारी चुल्या घालत्या बरं का त्या.
हा, लय भारी भारी चूल येते मला.
चांगली गोष्ट आहे ना, माय असल्यामुळं आपल्याला चुलीवरच.
हा, मी आज एका बाईची चूल घालून आली.
कोणत्याच गोष्टीची अडचण नाहीये. ते बघ, शेजारी पाजारी बी आमच्या आता तशाच चुले घालून द्या त्या जाऊन,
आता मीठ टाकू राहिले हे पा.
पहिलंच काऊन नाही टाकत मीठ?
लवकर टाकलं तर पाणी सुटत.
जास्त पाणी सुटतं, गारा होतो मग आहे ना.
हा, गारा होतो. आणि जर उशिरा टाकलं तर नाही तर होती कोरडी.
हा,
मोकळी मोकळी.
हा,
आणि लय बी उशिरा टाकायचं नाही.
नाही मग आणि का भिनत नाही ते पाणी आटून गेल्यावर.
मग ते भिनत नाही म्हणे आत्या.
बरोबर आहे. तर मंडळी आपली शेपूची भाजी आता झाली तयार आहे ना मा.
हा,
हा, झाली आता उतरून घेणे आता.
आणि बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही कारण
त्याने करपट देत रे ते.
हा ऍसिडिटी होती आहे ना मा, वास येतो.
आणि वास बी येतो. हा,
आणि कोणाला कोणाला लय आवडती ती.
कोणाला कोणाला लय आवडती.
तर मला तर शेपूची भाजी खूप आवडती.
मला पण आवडती.
कोणाला कोणाला आवडती कमेंट करून नक्की सांगा.
आणि रेसिपी आवडली का ती पण सांगा.
काय लयच मोठी रेसिपी सांगितली का तो, त्याच्यात तीन आयटम टाकले नाही, जिरं लसूण.
आणि याच्यात जर आणि मुगा डाळ टाकली तर आणखीच खास जाते.
पण मला आवडत नाही मा मुगाच्या डाळीत, मला अशी लसणात आवडती.
हा, तुला थंडी लागते. हा.
त्याला जास्त लसूण आणि असं वाळेल भुकटा असला का तीच चवदार लागते.
तर आपली भाजी आता रेडी झाली, चला आता जेवायला. तर चला मग इकडे सोनूच मम्मीनं माझं ताट रेडी करणं लावलं.
शेपूची भाजी याच्यात आत्ता कैऱ्या केल्या बघा,
चिऱ्या.
चिऱ्या, मी कैऱ्याच म्हणते.
आणखीन काय जेवायला?
डोळाश बुकटा देऊ जरसा.
हा दे जरासं. हा बस.
मटकी देऊ.
नाही ना, मटकी बिटकी नाही, मला एवढंच बस झालं. तर हा असा बेत आहे पहा माझा डिनरचा.
हा मटकी द्यायची.
इकडं मायचं ताट रेडी होतंय.
हा, हे झालं मग ताट आता.
हा, हे मायचं ताट रेडी होतंय.
याच्यात शेंगदाण्याची चटणी देऊ थोडीशी.
मला नको, मायला दी. आपल्याला हिरव्या आंब्याची चटणी कर ना मा शेंगदाण्यात,
हा होती ना, शिजून शिजून कच्ची वाटून.
कच्ची वाटून है ना त्या उद्या करसा ना.
हा हा
कारण आता हाय कायऱ्या तर घ्या खाऊन.
घ्या खाऊन.
नाही तर लागते आंबट आंबट.
तर मला सांग मग, व्हिडिओ बी काढू आपण रेसिपीचा.
हा
उद्या सकाळी नाही आणि उद्या संध्याकाळी बी नाही, परवा दिवशी करू.
परवा दिवशी करू, परवा दिवशी
उद्या काय काम आहे आपल्याला?
उद्या सकाळी चौथे, उद्या साबुदाणा, उद्या चिप्स तळणे, उद्या पापड्या तळणे, ते चकल्या केले त्या बी तळणे आणि संध्याकाळी रस करणे.
चौथ आहे उद्या.
हा, उपवास सोडायला रस आहे उद्या.
हा
तर आंबे आणणं पडन आपल्याला.
केशर आणा, तुम्ही जे मागून आंबे आणले होते ना ते लय गोड निघले सोनूच्या.
एकदम असा पिकलेला आंबा पाहिजे केशर.
ले बिल बिल नाही पाहिजे, पिवळा पिवळा.
नाही नाही, कलर असलेला.
हा
हा, तर त्याचा रस चांगला होतो, गोड.
हा
आंब्याची कढी बी होती भाऊ.
कडी बी का
हा आंबा उकडून पिवळून मस्त कढी होती, आंबूस आंबूस.
पण करणार होत तू एक दिवस.
पण बी नाही केलं आपण.
माझ्या मम्मीने दिलं होतं तुम्हाला, पण तुम्ही पेला का?
<laughs>
तो दिलं का मला आल्यावर ध्यान दिलं?
आपण घरीच नाही ना, कुठं कुठं जातो तर.
हा, आम्ही जरा बाहेर लयच हिंडत होतो, त्याच्यामुळं आमचे व्हिडिओ बी येत नव्हते. आणि
आपण आता नाही जाणार बाहेर. दवाखाना बी लागला होता आमच्या मागं, तर दवाखान्यात बी दोन तीन वेळेस जावं लागलं आम्हाला. पण आता सगळं चांगलं आहे, तब्येत चांगली आहे आणि घरी असलं सगळं व्यवस्थित होतं, व्हिडिओ पडते, सगळं चांगलं होतं.
आता टवटव दिसू राहिली तू.
आता मी तीन तीन नारळ पेते, मी दूध खाणार आहे.
खा,
घे ना मग दूध.
तुला बी घेऊन भाऊ दूध.
मला नको,
हा ते तुम्हाला घ्यायचं ते घ्या.
तू बी खाऊ शकतील मग दूध.
हा
हा
खा जाय ना, काय होतं,
चुरून घ्या ती, तुम्हाला शेपूची भाजी लावायची तोंडीत लावा, मी डोळा अशा भुकटा लावणार तोंडीत.
ला.
खा चुरून मुरून.
हा
डेअरीच्या दुधापेक्षा आणि पुडीच्या दुधापेक्षा आम्ही जे डायरेक्ट गाईचं दूध काढून आणतो ना, खरंच चवदार लागतं.
आणि गावरान खायचं ना ते
तर आता आटत आली ना पण गाय,
आता महिना दोन महिने देईन अजून तरी.
दोन एक महिने
मग नंतर आपलं दुधाचं वांद होईन.
डबल यायची गाय जणती इकून. आमची तर आहे,
आमच्याकडे बी गाय होती बरं का, पण सांभाळायला कोण नव्हतं मंडळी.
हा
तू सांभाळशील का आता?
आणि हा एका ठिकाणी चारा चुरा टाकायला पहिली सांभाळल्या जात होती, पण ते हिरीच काम केलं म्हणून निकले गेली.
सांगा तुम्ही खरं.
आपण काय करू, एक गाय घेऊ आणि एक बकरी घेऊ.
मग दूध होतं कायमचं घरचं.
बस.
माय आहे ना आता करायला.
मग चारा होतो, मक्का हे राहते वावरात,
आणि इथून पुढं ना वावरातलं आता सरकीतलं गवत ते तर दण खायला राहतं, बांध बंधुऱ्याचं.
काही ते शाळूचं बाटू पेरल्या जाईन तीससाठी.
बरोबर आहे. तर असं आहे मग मंडळी, या मग जेवायला आणि कमेंट लाईक करत जा.
हा
व्हिडिओ कसा वाटला ते सांगा जा. आता रेग्युलर व्हिडिओ येतील आपले.
आता येतील म्हणजे येतीलच, आता काही जायचं नाही कुठं कुठं गेलो बी तर सोनूच बाप्पा व्हिडिओ काढून ठेवू आपण आधी सकाळी.
आता घरीच कर जा.
हा
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
या जेवायला.
ये जेवाय.